दत्त श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव.
आनंदी आनंद चोहीकडे. आषाढ महिना गेला, पावसाचे दिवस गेला, ऊन पडत आहे. आपला समाधान आहे. आपण चार गुरुवार कसे काढले आपल्याला माहिती आहे, पौर्णिमा कशी केली आपल्याला माहिती आहे. पण आज आपल्या सर्वांना म्हणा हर्ष मनाशी श्रावण माशी हर्ष मनाशी आनंदी आनंद चोहीकडे. आज आपण सर्वांनी आनंदी आहोत आणि दत्त महाराज धर्माला जमलेलो आहोत. आज श्रावणात सणाला सुरुवात होते. उद्या आपल्याकडे नागपंचमीचा सण आहे आणि त्या दिवशी नागपंचमीचा सण आहे. त्या दिवशी थोडीशी कथा सांगतो. मणिपूर शहर होतं, त्या शहरामध्ये एक शेतकरी राहत होता. आणि त्या शेतकऱ्याने त्या दिवशी आपलं आऊत धरलं. आऊत धरलं तर नांगरट चालू होती. नांगरट चालू असताना एक वारुळ होतं आणि त्या वारुळाला याने नांगरलं आणि त्या नांगराचा फाळ त्या ना सापाच्या पिल्लाला लागलाच. त्याची नागिन राहत होती, साप होते, सगळे खलास झाले, कुटुंब खलास झालं. आणि नागराजा बाहेरून आला, पाहतो तो काय, अरे सगळं कुटुंब गेलेलं आहे. त्या द्वेषामध्ये त्या रागामध्ये घरी गेला. घरी सगळं पाहिलं आणि म्हणा आता एक राहिली त्याची मुलगी आहे, त्या मग ठिकाणी तिला जाऊन दंश करून कुटुंब खलास करायचं. आता हे रागराजा गेला. रागराजा गेल्याबरोबर त्या मुलीचे कार्यक्रम काय चालला होता, नागाची पूजा करत होती, नागाचं चित्र काढलं होतं आणि पाटावर त्याची पूजा करत होती, नागाला दूध ठेवलं होतं. आता हिला ह्याला माहिती नाही, पण तिला तिला माहिती, त्याला माहिती होतं, हिला माहिती नाही. हिने वागा वाटीभर दूध घेतलं, दारात ठेवलं आणि विनंती केली डोळ्याकडून, नागराजा हे दूध समर्पित कर. रागनाच्या लक्षात आलं नाही, दूध पेला नागराजा. आणि परिस्थिती पाहिली तर म्हणले का तिने हात जोडले, माझं सर्व कुटुंब सुखी राहावं अशी मी एक विनंती करते. आणि त्यांनी ते पाहिलं, नागराजाला राग शांत झाला. अरे म्हणजे एवढी हिने पूजा केली आणि आपण तिला आशीर्वाद दिलेला आहे. मग त्यांनी विनंती केली, बाबा एक चूक झाली. त्याच्या घरी गेले आणि दंश केले, सगळी संपूर्ण कुटुंब जिवंत केलं. ही नागराजाची पूजा आहे. तशी उद्या नागपंचमी आहे सर्व. म्हणून शेतकरी त्या दिवशी आऊत हानीत नाही, त्याचं कारण आहे, विनाकारण कोणचं होत नाही. त्याच्यानंतर सर्प दिसल्याच्या नंतर आपण एक मंत्र आहे, मला आहे का माहिती नाही, सांगितलं अण्णांनी सांगितलं, लक्षात नाही. रामकृष्ण पांडुरंग आस्तिक आस्तिक असं आपण मास्तिक आस्तिक असं म्हणतो, पण आस्तिक ऋषी जे होते त्यांचे आई वडील, आई जी होती ती नागवंशाची होती, वडील जे होते आर्यवंशाचे होते. आर्य आणि वं नाग नागवंशी हे भारतामध्ये आर्य आले त्यावेळेला नागवंशाचं आणि आर्य लोकांचं पटाना आणि त्यांची सारखे संस्कार बांधून होऊ लागली. पण आस्तिक ऋषींनी मध्यस्थी केली आणि दोघांचा वाद मिटवला. म्हणून आस्तिकाला वरदान दिलेले आहे, तुम्ही कसलाही सर्प दिसू द्या, रामकृष्ण पांडुरंग आस्तिक असतात म्हणा, तर मग तो तो तुम्हाला दंश सुद्धा करणार नाही, गॅरंटी देऊन सांगतो. म्हणजे ज्यांनी केलं पूर्वी तसं हे अण्णा महाराज दत्त महाराज नाव ठेवलेले. तुम्ही अण्णांचं दत्ताचं नाव घेतो तुम्ही संकट येणारच नाही. कशामुळे? ही शक्ती आणि भक्ती आहे. दुसरा एक विषय नागपंचमीचा थोडक्यात सांगतो. नागपंचमीच्या दिवशी यमुनाच्या डोहामध्ये कालिका नावाचा सर्प राहत होता आणि तो काय करायचा, गवळणीला त्रास द्यायचा, विष घालवायचा पाण्यामध्ये आणि गवळणी पळून जायचं. गवळणी पळता पळता निघाले आणि कृष्णाकडे गेले. कृष्णाकडे गेले आणि कृष्णाने सांगितलं कृष्णाला सांगितलं की बाबा असा असा हा सर्प त्रास देतोय. त्याच दिवशी कृष्ण निघाले आणि त्याच्याकडे गेले, त्याच्याकडे युद्ध केलं, युद्ध केलं, त्याचं नरडं धरलं आणि खलास करण्यास त्याचं कुटुंब शरण आलं आणि सांगितलं इथून पुढे आम्ही विष घालवणार नाही, पाण्यामध्ये राहणार नाही आणि गवळणीला त्रास देणार नाही. हे नागपंचमी दिवशी घडलं. पण त्यांनी सांगितलं, सगळ्या गवळणी आनंदी झाल्या. याचा अर्थ असा आहे की नागपंचमीच्या दिवशी आपण जे करतो यमुने डोही बुडाला म्हणून सर्प पाण्यामध्ये राहत नाही. तुम्ही किती प्रयत्न करा, सर्प आपण सर्प पाण्यात नसतो, तो आता बाहेर काय निघतोय? ऊन पडतोय म्हणून निघतोय, पावसाचा त्रास होतोय म्हणून निघतोय. सर्प कधीही पाण्यामध्ये राहत नाही, दडत दडत वर राहतो. तसं आपण सर्वांनी दडत दडत अण्णा महाराजांनी केलेली ही दत्त महाराजांची कृपा आहे, सर्वांना दर्शन देण्याकरता केलेलं आहे. वैभव अण्णा महाराजांनी उभं केलेले जगाच्या करताच केलेलं आहे. आता यांनी एक विषय सांगितला संस्काराचा, खरं त्याची गरज आहे, व्यसनाची गरज आहे, पथ्य शाकाहारी का राहायचं, शाकाहारी का राहायचं आणि मांसाहार का बोलतो? मांसाहार हा तामसी आहे. कोणत्या माळकऱ्याने मारामारी केली सांगा तुम्ही? कोणत्या माळकऱ्याने खून केला सांगा तुम्ही? कोणत्या माळकऱ्याने चोरी केली सांगा तुम्ही? कारण त्याचं रक्त गरम होत नाही आणि तामसी आहारामुळं रक्त गरम होतं आणि त्याच्यामुळं वाईट वागतात. मुलांना सांगायचे अरे बाबा हो चांगलं राहा, निर्व्यसनी राहा, म्हणून अण्णांनी हे केंद्र उभं केले. हे केंद्र कशाचं आहे? निर्व्यसनी राहण्याचा मूळ मुद्दा आहे. अनंताचं कल्याण केलेलं आहे, अनंताची कुटुंब अण्णांनी रांग लावलेली आहे आणि निर्हेतुक लावलेली आहे. तर सर्वांनी याचं पालन करा, तुमचं कल्याण झालं शंभर टक्के राहणार.
आणि मुलांना परत परत सांगायचे, कायदे खराब आहेत, वेड्यासारखं वागू नका, नारायणपूरला येताय तुम्ही. इतकी मुलांची प्रग संगत म्हणजे नारायणपूरला प्रगती आहे, नारायणपूरला येतात पण समाधानी राहतात. अण्णा महाराज ताकद कोणती आहे? काय साहेब, गुरुपौर्णिमेला एवढी यात्रा झाली, कोणाला काटा मोडला का? कोणाची गाडी घासली का? कारण ही शक्ती आहे अण्णा महाराज. हे सर्वांनी शक्तीचं आपण रक्षण करू, अण्णा महाराजांना वंदन करू आणि आरती करू.